आज मी हिरव्या वाटणातलं खारं वांगं ही रेसिपी केलेली आहे आणि नाश्त्याला पण हे मटकीची उसळ केलेली आहे. पहा, अशा पद्धतीने हे उसळ झालेली आहे. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हे साहित्य घेतलेलं आहे. हे आपण आता ग्राइंड करून घेऊया. बघा, ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपण मिक्स करून घेऊ, ग्राइंड करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने हे मी ग्राइंड करून घेतलं. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. आता तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण ग्राइंड केलेला मसाला ह्याच्यामध्ये टाकून घेतला. हे हिरव्या वाटणातलं खारं वांगं मी करत आहे. बघा, अशा पद्धतीनं हे अगदी व्यवस्थितरित्या हा आपला मसाला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचा, शिजवून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. आता थोडंसं पाणी टाकून थोडं अजून शिजवून घेऊ. बघा, आपल्या वाटणाला तर किती कलर छान हिरवागार कलर आलेला आहे. अशा पद्धतीने हे आपला मसाला तयार झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने हे मसाला करून घेतला आणि हे वांग्याच्या जी फोडी करून ठेवलेल्या होत्या ह्या वांग्याच्या फोडी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं झाकणवरी ठेवून घ्यायचं. तर स्किप झालेलं आहे. त्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं थोडंसं आणि आता आपण ह्याला थोडंसं झाकण लावून ठेवून देऊया. हे जे वांगं आहे हे वांगं मी थोडंसुद्धा पाणी टाकलेलं नाही, पूर्ण तेलामध्ये केलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा, चला आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करू. शेंगदाणे घेतले, मटकी घेतली, कांदा, लस लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं साहित्य घेतलं. मोड आलेली मटकी घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. मोहरी जिरे तडतडलं, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा पण आता व्यवस्थितरित्या फ्राय झालेला आहे. बघा, कलर चेंज झाला कांद्याचा पण. अशा पद्धतीनं मी हे कांदा तळून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता लसण पण टाकून घेतला आणि आता हे टोमॅटो पण टाकून घेतलं. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं, कारण लवकर आपलं कांदा आणि टोमॅटो जरा मऊ होतं. आता हे हिरव्या मिरचीचे काप टाकून घेतले, शेंगदाणे टाकले, तसंच त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने हे टाकून घेतलं. आता हळद पण टाकलेली आहे. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्या ठिकाणी हे म-, मोड आलेली मटकी टाकताना स्किप झालेलं आहे, सॉरी. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. ही मटकीची उसळ जी आहे ते जास्त शिजवायला नको, त्याच्यातले न्यूट्रिएंट कमी होतात. मीठ टाकून घेतलं. आता थोडं त्याला हलवून घेऊ, मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने ही आपली मटकीची उसळ झालेली आहे. बघा अशा पद्धतीने मी ही कोथिंबीर पण सर्व करून घेतली. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने मी हे सर्व करून घेत आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.